नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र दिनानिमित्त शिवसेना प्रणीत न्यू हिंदुस्थान कामगार सेनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना. महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचे औचित्य साधून शिवसेना प्रणीत न्यू हिंदुस्थान कामगार सेनेच्या वतीने दरवर्षी कल्याण शहरातून काढली जाणारी रॅली यंदा पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर रद्द करण्यात आली.
मात्र कार्यकर्त्यांनी आज महाराष्ट्र दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत मानवंदना दिली. यावेळी कामगार सेनेचे सरचिटणीस हर्षवर्धन साईवाला, सचिव भास्कर नायडू, संपर्क प्रमुख संतोष प्रसाद, चिटणीस सनी सिंग, प्रवीण कदम यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
यावर्षी दोन हजार पंचवीस ची रॅली आम्ही काढणार होतो, पण नुकताच काश्मीरमध्ये जो दहशतवाद्यांनी हल्ला केला, काही निष्पाप हिंदूंना तिथे मारण्यात आले, समस्त देशांवरती संकट आलेलं आहे. त्या संकटाला समोर जाताना आम्हाला असं वाटलं की यावर्षी हा सण आणि उत्सव थांबवावा, पुढच्या वर्षी परत ही रॅली जी आहे त्याच जोमाने आणि त्याच हर्ष उल्हासाने आम्ही परत चालू करणार. परंतु यावर्षी जो दुःख आपल्यावरती आहे त्या दुःखासाठी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना जी मानवंदना आम्ही देतो, आज वीस वर्ष झाले, तर महाराजांना मानवंदना देऊन आम्ही ती रॅली न करता आम्ही इथेच फक्त कामगार दिनाच्या आणि महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देऊन पुढे चाललो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.